आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राष्ट्रीय पेन्शन योजनेसंदर्भात महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित, पहा नवीन नियमावली पाच जानेवारी दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत मासिक अंशदानाच्या रकमा प्राण खाती जमा करण्याबाबत सुधारित कार्यपद्धती शासन निर्णयाद्वारे ठरवण्यात आलेल्या आहेत. शासन निर्णयाने राज्य शासनाने दिनांक एक अकरा दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर शासन सेवेत नियुक्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी केंद्र शासनाच्या धर्तीवर परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना लागू केली आहे. शासन निर्णयाने परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजनेच्या अंमलबजावणीची कार्यपद्धती निश्चित करण्यात आली आहे. N P S scheme new updates. शासन निर्णयाने राज्य शासन केंद्र शासनाच्या राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीत सहभागी होईल असा निर्णय घेतला आहे. तसेच संदर्भ क्रमांक चार येथील शासन निर्णयाने राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत स्तर एकच्या राज्य शासकीय कर्मचाऱ्याकरिताची अंमलबजावणीची कार्यपद्धती विहित करण्यात आली आहे. राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत कर्मचाऱ्यांचे मासिक कर अंशदान जमा करण्याचे कार्यपद्धतीच्या अनुषंगाने महालेखापाल कार्यालय मुंबई यांनी सन दोन हजार बावीस तेवीसच्या अर्थसंकल्पीय अंदाजाबाबत पुढीलप्रमाणे निर्णय नोंदविले आहेत. महालेखापाल कार्यालय मुंबई यांनी सन दोन हजार बावीस तेवीसच्या अर्थसंकल्पीय अंदाजाबाबत नोंदवलेल्या निरीक्षण व केंद्र शासनाचे दिनांक दोन नऊ दोन हजार आठच्या ज्ञापनास अनुसरून संदर्भीय चा क्रमांक चार येथील शासन निर्णयामधील कार्यपद्धतीमध्ये पुढीलप्रमाणे सुधारणा करण्यात येत आहे. राज्य कर्मचारी यांच्या मासिक अंशदानाबाबत एक एक आहरण व संवितरण अधिकारी यांनी राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीत समाविष्ट असलेल्या अधिकारी कर्मचारी यांच्या वेतन देयकामधून दरमहा केवळ कर्मचाऱ्यांच्या अंशदानाची वसुली मूळ वेतन महागाई भत्ता असल्यास अधिक महागाई भत्ता या रकमेच्या चा दहा टक्के करण्यात यावी. यामध्ये नियोक्त्याच्या अंशदानाचा समावेश नसावा. राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीत समाविष्ट असलेल्या राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी तसेच राष्ट्र महाराष्ट्र संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील अधिकारी यांची वेतन देयके स्वतंत्रपणे तयार करून ती प्रत्येक महिन्याच्या बावीस तारखेपर्यंत अधिदान व लेखा कार्यालय, जिल्हा कोषागार कार्यालयात सादर करण्यात यावी. निवृत्तीवेतन प्रणालीखाली बजाती होणारी अधिकारी कर्मचारी यांच्या अंशदानाची रक्कम खालील दर्शवल्याप्रमाणे संबंधित योजना संकेतांकमध्ये प्रव वर्गनिहाय जमा करून म्हणून दर्शवण्यात यावी. राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अधिकारी कर्मचारी यांच्या मासिक अंशदानाच्या जमेची लेखाशीर्षक खालीलप्रमाणे असणार आहेत. राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी त्र्याऐंशी कोटी चार लक्ष पंचवीस हजार एक्क्याऐंशी, भारतीय प्रशासन सेवेतील अधिकारी त्र्याऐंशी कोटी चार लक्ष पंच पंचवीस हजार दोनशे एकवीस, भारतीय पोलीस सेवेतील अधिकारी त्र्याऐंशी कोटी चार लक्ष पंचवीस हजार दोनशे एक्केचाळीस, भारतीय वन सेवेतील अधिकारी त्र्याऐंशी कोटी चार लक्ष पंचवीस हजार दोनशे अडुसष्ट. कर्मचाऱ्यांच्या मासिक अंशदानाची रक्कम व तपशील दर्शविणारी आवश्यक ती अनुसूची शेड्यूल वेतन देयकासोबत जोडण्याची संपूर्ण जबाबदारी संबंधित आहरण संवितरण अधिकारी यांची राहील. राज्य शासनाच्या सेवेतील अधिकारी कर्मचारी तसेच महाराष्ट्र संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील अधिकारी यांच्या अंशदानाच्या वजावटी महाराष्ट्र कोषागार नियम एकोणीसशे अडुसष्टमधील नियम दोनशे एकोणसाठ एक नुसार वेतन देयकाच्या दर्शनी भागावर कोषागार वजावटी म्हणून दर्शविण्यात याव्यात. नियोक्त्या शासनाच्या चौदा टक्के अंशदानाचे अधिकारी कर्मचारी यांची प्रोजेक्ट एम्प्लॉयर कंट्रीब्युशन शेड्यूल वेतन देयकासोबत तयार होईल. आहरण व संवितरण अधिकारी यांनी सदरच्या अनुसूचीतील नियोक्त्या शासनाच्या चौदा टक्के अंशदानाच्या रकमेची परिगणना तपासून प्रमाणित करावी. सदरचे शेड्यूल वेतन देयकासोबत जोडावे. आहरण व संवितरण अधिकारी यांनी राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीत समाविष्ट असलेल्या अधिकारी कर्मचारी यांची नियमित वेतन देयके सेवार्थ प्रणालीमध्ये तयार करताना कर्मचाऱ्यांच्या दहा टक्के तसेच नियोक्त्या शासनाच्या चौदा टक्के अंशदानाची रकमा ऑटो कॅल्क्युलेट होतील. तथापि pay arrears, D A arrears, pay arrears difference, D A arrears डिफरन्सची थकबाकीची देय करताना कर्मचाऱ्यांच्या दहा टक्के तसेच नियोक्ता शासनाच्या चौदा टक्के अंशदानाच्या रकमेची आहरण व संवितरण अधिकारी यांनी परिगणना करून ती रक्कम सेवार्थ प्रणालीमध्ये मॅन्युअली भरावी. आहरण संवितरण अधिकारी यांनी राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीत समाविष्ट असलेल्या अधिकारी कर्मचारी यांच्या आयकराची परिगणना करताना नियोक्त्या शासनाच्या अंशदानाची चौदा टक्के रक्कम वेतनाच्या स्थूल रकमेमध्ये दर्शवण्यात यावी. याबाबतची जबाबदारी संबंधित आहरण व संवितरण अधिकारी यांची राहील. नियोक्त्या शासनाच्या अंशदानाची अधिकारी कर्मचारी निहाय यादी सेवार्थ प्रणालीमध्ये उपलब्ध असेल. जिल्हा कोषागार कार्यालय यांनी करावयाची कार्यवाही. अधिदान व लेखा कार्यालय, जिल्हा कोषागार कार्यालय यांनी राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीत सामील असलेल्या अधिकारी कर्मचारी यांच्या वेतन देयकामधून केवळ कर्मचाऱ्यांच्या अंशदानाची वसुली संबंधित आहरण व संवितरण अधिकारी यांचे मार्फत करण्यात आली असेल तरच वेतन देयके पारित करण्यात यावी, अन्यथा नाकारण्यात यावी. वेतन देयकामध्ये नियोक्त्याचे अंशदानाचा समावेश असणार नाही ह्याची खातरजमा करण्यात यावी. तदनंतरच राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत कर्मचाऱ्यांची प्राप्त वेतन देयके प्राधान्याने पारित करून प्रत्येक महिन्याच्या पंचवीस तारखेपर्यंत प्रमाणक क्रमांक, व्हाउचर नंबर तस्करीत संस्करित करावेत. वित्त विभाग शासन परिपत्रक रोनिओ दोन हजार तेवीस प्रक्रमांक चौसष्ट सेवा चार दिनांक चार बारा दोन हजार तेवीस सोबतच्या विवरणपत्रामधील मुद्दा क्रमांक तीन एक मध्ये प्रत्येक महिन्याच्या सव्वीस तारखेला एस सी एफ तयार करून एन पी एस प्रणालीवर अपलोड करावी. मासिक अंशदानाची रक्कम एस सी एफ तयार करून एन पी एस प्रणालीवर अपलोड झाल्याच्या दिनांकापासून सात कार्यालयीन कामकाजाच्या दिवसात विश्वस्त बँकेकडे ट्रस्ट बँक ऑफ करावी असे नमूद आहे. नियोक्त्याच्या अंशदानाच्या रकमा आहरित करण्याकरिता निरंक देयक तयार करून पारित करण्याचा कालावधी लक्षात घेता अधिदान व लेखा कार्यालय जिल्हा कोषागार कार्यालयातून नियोक्त्याचे अंशदानाचे निरंक रकमेची देयक पारित झाल्यानंतर प्रत्येक महिन्याच्या एकोणतीस तारखेला कर्मचाऱ्यांचे अंशदान व नियोक्त्याचे अंशदान संदर्भात subscriber contribution file S C F तयार करून C R A N P S S scan प्रणालीमध्ये अपलोड करावी व व्यवहार क्रमांक ट्रान्झॅक्शन I D प्राप्त करून घ्यावा. सदर देयकाद्वारे आहरित करण्यात आलेली मासिक अंशदानाची रक्कम स subscriber contribution file S C F क्रा एन पी एस स्कॅन प्रणालीमध्ये अपलोड झाल्याच्या दिनांकापासून सात कार्यालयीन कामकाजाच्या दिवसात विश्वस्त बँकेकडे ट्रस्ट बँक वर्ग करण्यात यावी. राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत मासिक अंश अंशदानाची वसुली कार्यपद्धती प्रतिनियुक्तीवरील अधिकारी कर्मचारी यांच्या मासिक अंशदानाबाबत प्रतिनियुक्तीवरील अधिकारी कर्मचारी यांच्या राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत मासिक अंशदानाची रक्कम वसुली व सदर वसुलीची रक्कम जमा करण्याबाबत शासन निर्णय वित्त विभाग क्रमांक अन्वये दोन हजार पंचवीस एन पी एस क्रमांक बत्तीस सेवा चार सहा चार दोन हजार पंधरानुसार विविध कार्यपद्धती लागू राहील. शासन निर्णय जिल्हा परिषद मान्यताप्राप्त अनुदानित अशासकीय प्राथमिक माध्यमिक शाळा, कृषीउत्तर विद्यापीठे व त्यांच्याशी संलग्नित मान्यताप्राप्त व अनुदानित शा शासकीय महाविद्यालये तसेच कृषी विद्यापीठे व तत्सम अनुदानित संस्थांमधील कर्मचाऱ्यांना वरील प्र निर्णय यो योग्य त्या फेरफारासह लागू राहील. मात्र ह्याबाबत स्वतंत्र आदेश संबंधित मंत्रालय प्रशासकीय विभागांनी निर्गमित करण्याबाबतची कारवाई त्यांच्या स्तरावर करावी. उपरोक्त कार्यपद्धती कोषागार कार्यालय वाशिम अंतर्गत सर्व आहार संवितरण अधिकारी यांच्याकडून पंधरा दोन दोन हजार पंचवीसपासून सेवार्थ प्रणालीत तयार होणारी वेतन देयके वे तसेच वेतनाची पूरक देयकासंदर्भात नियोक्त्यांचे शासनाच्या अंशदानाची रक्कम दोन दोन हजार एकाहत्तर पेन्शन अदर रिटायरमेंट बेनिफिट्स एकशे सतरा डि डिफाईन्ड कंट्रीब्युशन पेन्शन स्कीम या लेखाशीर्षामध्ये खर्च करण्यासंदर्भात सुधारित प्रायोगिक तत्वावर चालू करण्यात येत आहे. पंधरा तीन दोन हजार पंचवीसपासून सेवार्थ प्रणालीत तयार होणारी वेतन देयके तसेच वेतनाची पूरक देयकासंदर्भात नियोक्त्यांच्या शासनाच्या अंशदानाची रक्कम दोन दोन हजार एकाहत्तर पेन्शन अदर रिटायरमेंट बेनिफिट एकशे सतरा D defined contribution pension scheme ह्या लेखा शीर्षकामधून खर्च करण्यासंदर्भात सुधारित कार्यपद्धती सर्व कोषागार कार्यालयाच्या स्तरावर चालू करण्यात येईल. राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीअंतर्गत मासिक अंशदानाच्या रकमा प्राण खाती जमा करण्याबाबत सुधारित कार्यपद्धती तीस बारा दोन हजार चोवीसचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे.